नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सीना कोळेगाव धरण 93% भरले. सीना कोळेगाव धरणातून धनंजय सावंत यांच्या हस्ते अनाळा इनगोंदा साठवण तलावात पाणी सोडले. 6 गावांच्या शेतकऱ्यांना मिळणार पाणी.
आपण बघितलं असेल कालचा जो चांगला पाऊस झाला, दुग्ध शर्करा योग म्हणू, जसं आपलं आपण आज इनगोद्यासाठी पाणी चालू केलं तसं आत्ताच आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातूनच कळतं की खसापुरी डॅमसुद्धा आपला ओव्हरफ्लो झाला, म्हणजे फक्त साकत हा डॅम राहिला आणि मला वाटतं तोही भरला तरी आपल्या शेतकऱ्यांना परत 2 वर्ष तरी दुष्काळाचं तोंड या ठिकाणी बघावं लागणार नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग, डिजिटल एक्सरे, सर्व प्रकारच्या हाडांचे ऑपरेशन, कार्डियाक ॲम्ब्युलन्स, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. सीना कोळेगाव धरणातील पाणी उपसा सिंचनद्वारे दिनांक 25 सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या हस्ते अनाळा इनगोंदा साठवण तलावात सोडण्यात आले. यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांना पाणी मिळणार आहे. सीना कोळेगाव धरणातील पाणी उपसा करून कॅनलद्वारे अनाळा इनगोंदा येथील तलावात सोडण्यात आले. या पाण्यामुळे 6 गावातील 1900 हेक्टर क्षेत्राला पाण्याचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती जलसंपदा विभागाच्या अधिकारी यांनी दिली आहे. सीना कोळेगाव धरण 93% भरले असून धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू असल्याने धरण 24 तासाच्या आत 100% भरण्याची शक्यता आहे.
सीना कोळेगाव धरण आता किती टक्के भरलेलं आहे सध्या?
सीना कोळेगाव धरण हे आत्ता 93% भरलेलं आहे. मला वाटतं आपल्याकडं आत्ता धरणामध्ये जवळपास 4-4.5 हजार क्युसेसनं पाणी येतंय वरून, कारण काल जो पाऊस झाला आपला त्याच्यामुळं हे धरण उद्या सकाळी किंवा फार फार तर उद्या दुपारपर्यंत ओव्हरफ्लो होईल, म्हणजे 100% भरेल.
आज जे पाणी सोडलंय आता हे पंप हाऊस चालू केलंय, कोणत्या तलावामध्ये पाणी सोडलंय?
हे पाणी आपण जे अनाळा उपसा सिंचन आहे हे इनगोदा डॅममध्ये आपण पाणी सोडलंय. आपल्याला माहिती असेल की या भागाचे आमदार ज्याची ओळख पाणीदार आमदार म्हणून आहे, की याच्या अगोदरही 2 वेळा आपण अनाळ्यामध्ये पाणी सोडलं आणि आत्ताच म्हणजे जसं धरण पाऊस सुरू झाला, धरणाचे दररोज अपडेट साहेब घेत होतोय आणि जसं साहेबांना अधिकाऱ्यांनी सांगितलं की साहेब 90%च्या पुढं डॅम भरत गेलेला आहे. तसं साहेबांनी सांगितलं की तिथली कामं, कारण गेले 8-10 दिवस झालं तिथलं इलेक्ट्रिकल कामं असतील, इथल्या मोटरचे मेकॅनिकलची कामं असतील, 8-10 दिवस झाला ह्याचा सातत्यानं पाठपुरावा आम्ही करतोय किंवा आम्ही इथे व्हिजिट करतोय. आज हे काम सगळं झालं, पण संध्याकाळीच डॅम आपला ओव्हरफ्लो होणार आहे. पण ओव्हरफ्लो होऊन खाली पाणी वाया जाण्यापेक्षा जे आपले इनगोदा डॅम आहे तिथं कॅचमेंट एरिया जरा त्याचा कमी आहे, त्याच्यामुळं हे पाणी आपण इनगोद्यामध्ये सोडतोय. तसंच आमचं भोंजाचं डॅम आहे, तिथंही अजून ओव्हरफ्लो झालेलं नाही, त्यातही कॅनलद्वारे पाणी जातं. त्याच्यामुळं हे जे वाहून जाणारं पाणी आहे, म्हणजे जवळपास बघा आता आणखीन तर नवरात्र आहे, पुढं पाऊस आहे, म्हणजे 15-20 दिवस अजून पावसाचे मोठे नक्षत्र पुढं आहेत, तोपर्यंत आपलं जे वाहून जाणारं पाणी आहे, याच वाहून जाणाऱ्या पाण्यातनं आपण जसं याच्या अगोदर 2 वेळा अनाळा डॅम भरून घेतला, तसाच या वर्षी आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तानाजीराव सावंत साहेब यांच्या सूचनेप्रमाणे इथल्या अधिकाऱ्यांनी मेहनत घेतली, त्यांनी ते सगळा त्याचा पाठपुरावा केला आणि आज आपण बघताय की हे पाणी आपण इनगोद्यासाठी चालू केलेलं आहे. आपण बघितलं असेल कालचा जो चांगला पाऊस झाला, दुग्ध शर्करा योग म्हणू, जसं आपलं आपण आज इनगोद्यासाठी पाणी चालू केलं, तसं आत्ताच आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातूनच कळतं की खसापुरी डॅमसुद्धा आपला ओव्हरफ्लो झाला, म्हणजे फक्त साकत हा डॅम राहिला आणि मला वाटतं तोही भरला तरी आपल्या शेतकऱ्यांना परत 2 वर्ष तरी दुष्काळाचं तोंड या ठिकाणी बघावं लागणार नाही. कारण पाडव्यानंतर आपल्या इथं उजनीचं पाणी हे पाडव्याला जसं साहेबांनी परवा मुख्यमंत्र्यांनी त्याला आश्वासित केलं आणि आपल्या पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेबांनी पण सांगितलं, तसं जर पाडव्याला आपलं उजनीचं पाणी आपल्या या सीना कोळेगाव डॅममध्ये आलं तर निश्चित कायमस्वरूपीचा आपल्या भागाचा, आपल्या जिल्ह्याचा दुष्काळ हा मिटणार आहे.
हे पंप म्हणजे परांडा उपसा सिंचन योजना जी आपण चालू केलेली आहे, तर अनाळा लघु पाटबंधारे तलाव म्हणजे थोडक्यात इनगोंदा तलाव आपण पाणी सोडतो त्या ठिकाणी, तर त्याची कॅपॅसिटी 8.99 दलघमी आहे आणि त्याच्यावरून 1900 हेक्टर क्षेत्र लाभ भेटतो आहे. आणि साधारणतः त्या ठिकाणी 6 गावं आहेत, मलकापूर, रत्नापूर, साकेत खुर्द, कुकडगाव आहे आणि कार्ला, अशी ही 6 गावं आहेत.
आज पाणी चालू केलंय, किती दिवसात ते भरून जाईल?
आता साधारणतः एक महिनाभर लागेल त्याला.
एक महिनापर्यंत आता ही मोटर चालू ठेवावं लागेल.
आता वरून येणारं पाणी आणि आपलं जे ओव्हरफ्लोचं जे म्हणतो, आता त्याप्रमाणे कसं नियोजन करावं लागेल आपल्याला.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.